श्री स्वामी समर्थ. बसप्पावर झालेली स्वामी कृपा. श्री स्वामी समर्थ हैदराबादहून मंगळवेढ्यास आले. मंगळवेढ्यात स्वामी महाराज बारा वर्षे राहिले. मंगळवेढ्यात पटवर्धनांच्या शेतात बऱ्याचदा स्वामी राहत असत. त्यावेळेस एकदा पटवर्धनांच्या शेतातच स्वामी तीन दिवस निवडुंगाच्या काट्यांवर आनंदात झोपले होते. या तीन दिवसात स्वामींनी अन्न पाणी काही घेतले नव्हते. गावातील काही लोकांना व बसप्पाला ही गोष्ट कळली. हा चमत्कार पाहून बसप्पा स्वामींचा भक्त झाला. बसप्पा नेहमी स्वामींच्या सोबत राहू लागला. स्वामी जिकडे जात तिकडे त्यांच्या मागे बसप्पा जात असे. बसप्पाच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. दोन वेळचे जेवणसुद्धा मिळत नसायचे. तरीही बसप्पा मात्र स्वामींच्या सेवेत आणि भक्तीमध्ये काही कमी पडू देत नव्हता. असेच एकदा स्वामी काटवण गावाजवळील घनदाट जंगलात गेले. त्यांच्यासोबत बसप्पाही होता. संध्याकाळची वेळ होती. अंधार पडू लागला होता. जंगलात एकाएकी सगळीकडे सापच साप दिसू लागले. बसप्पा सगळीकडे साप पाहून घाबरला. स्वामींच्या नामाचा धावा करू लागला. पण स्वामी म्हणाले, घाबरू नको, तुला पाहिजे तेवढे साप तू यातून घे. बसप्पाच्या डाव्या खांद्यावर वस्त्र होते. ते त्याने घाबरत घाबरत सापावर घालून त्यात सापाला गुंडाळले. त्या सापाला हातात पकडून उचलले. लगेच आजूबाजूचे बाकीचे सर्व साप अदृश्य झाले. स्वामी व बसप्पा जंगलातून मंगळवेढा गावात आले. स्वामी तेथील ओट्यावर बसले व बसप्पाला घरी जाण्याची आज्ञा केली. घरी जाताच बसप्पाने घाबरून ते वस्त्र खाली फेकून दिले. त्यातून साप येण्याऐवजी स्वामींच्या कृपेने सोन्याची कांब धाडकन पडून खंड असा आवाज आला. बसप्पाला व त्याच्या पत्नीला आश्चर्य वाटले. बसप्पाला अत्यंत आनंद झाला होता. त्याने घडलेली सगळी हकीकत बायकोला सांगितली. स्वामींच्या कृपेने त्यांचे दारिद्र्य नष्ट झाले. सर्परूपी अशी संकटे अंगावर झेलायला शिकलात की मी तुमचे सोने करून दाखवीन, असे स्वामींना यातून सुचवायचे होते. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.